साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Vita येथील लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट विटाच्या आदर्श पब्लिक स्कूल स्टेट बोर्डमध्ये आज अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सुमित्रा कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्सचे विजय धुरी व सहकारी, इंडियन आर्मीचे हवालदार सचिन सव्वाशे व बाजीराव पाटील, आदर्श वैद्यरत्नम आयुर्वेदिक हॉस्पिटलचे डॉक्टर गोपू एम, आदर्श कॉलेज ऑफ फार्मसीचे प्राचार्य श्री हवालदार हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या मनोगतामध्ये विचार मांडताना विद्यार्थी दशेमध्ये शिक्षणाबरोबरच शिस्त व शारीरिक क्षमता आत्मसात करून येणाऱ्या भावी आयुष्यासाठी व देशाच्या सर्वांगीण प्रगतीमध्ये आपले योगदान देणे आवश्यक असल्याचे सांगितले. त्याचबरोबर आदर्श कॉलेज ऑफ फार्मसीचे प्राचार्य श्री हवालदार यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी शिक्षण, शिस्त आणि आरोग्य ही त्रिसूत्री यशस्वी जीवनाचे प्रमुख मार्ग असल्याचे विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण हे शालेय विद्यार्थ्यांनी केलेला देशभक्तीपर डान्स व मानवी मनोरा हे होते. सदर कार्यक्रमाचे औचित्य साधून जुलै महिन्यामध्ये घेण्यात आलेल्या आदर्श संस्थांतर्गत शालेय क्रीडा स्पर्धेमध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील, अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, कार्यकारी संचालक आदरणीय पी टी पाटील, शाळेचे प्राचार्य सुहास तळेकर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, क्रीडा शिक्षक यांचे मार्गदर्शन लाभले. सदर कार्यक्रमासाठी शाळेचे सर्व विद्यार्थी, आदर्श वैद्यरत्नम हॉस्पिटल, आदर्श कॉलेज ऑफ फार्मसीचे सर्व कर्मचारी, त्याचबरोबर बहुसंख्येने पालक उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Vita.